अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिल्ली संमेलनात सहभागी होणाऱ्या कवींना शुभेच्छा. दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बेळगावच्या नवोदित कवींना सन्मानित निमंत्रित करण्यात आलं आहे. तेथे कविता सादर करण्यासाठी जाणाऱ्या कवींना बेळगाव साहित्य परिषदेच्या वतीनं शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम झाला. दिल्लीच्या तालकोट तालकोटरा या स्टेडियम मराठी साहित्यातील नवोदित कवींना आपल्या काव्यप्रतिभेचे सादरीकरण करण्यासाठी सुवर्णसंधी मिळणार आहे. सीमाकवी रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली बेळगावच्या सोळा नवोदित कवी या साहित्य संमेलनात सहभागी होणार आहेत. या शुभेच्छा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर चव्हाण होते. प्रास्ताविक एम के पाटील यांनी केलं. या संमेलनात सीमाकवी रवींद्र पाटील, मनीषा नाडगोंडा, संजीवनी खंडाळगे, स्मिता किल्लेदार, अस्मिता आळतेकर, रोशनी हुंद्रे, सुवर्णा पाटील, शीतल पाटील, व्य क्यू पाटील, अपर्णा पाटील, प्रतिभा सडेकर, विमल सुरेश पाटील, रोहिणी रवींद्र पाटील, मानसी रवींद्र पाटील आणि पूजा राजाराम सुतार हे कवी आपल्या रचनाद्वारे मराठी अस्मितेचा जागर घडवणार आहेत. पुष्प देऊन या सर्व कवींना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी परिषदेचे जिल्हा अध्यक्ष सुधीर चव्हाण नवोदित कवींना मार्गदर्शन करताना म्हणाले, सीमाभागातील मराठी अस्मिता जपणाऱ्या कवींचा मंचावर दुमदुमल्या पाहिजे. अस्मिता जपणाऱ्या कविता मंचावर दुमदुमल्या पाहिजे. शिवसंत संजय मोरे हे नवोदित कवींना सीमाप्रश्नावर काव्याचा जागर करण्याचं आवाहन केलं, तर रणजित चौगुले यांनी संस्कृती आणि भाषेची माहिती अधोरेखित करत कवींच्या संवेदनशीलतेचं कौतुक करत सदिच्छा दिल्या. यावेळी परिषदेचे उपाध्यक्ष D B Patil, M K Patil आणि मोहन अष्टेकर यांनी कवींना विशेष शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक संमेलनामुळे बेळगावच्या मराठी साहित्य चळवळीला नवे बळ मिळणार असून नवोदित कवींना आपल्या प्रतिभेला राष्ट्रीय स्तरावर सादर करण्याची सुवर्णसंधी प्राप्त होणार आहे. दिल्लीच्या व्यासपीठावर बेळगावच्या नवोदित कवींचा मराठीचा अभिमान उंचावण्याची आणि सीमाभागातील मराठी अस्मितेचा बुलंद आवाज देशभर पोहोचवण्याची संधी मिळणार आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.